शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहेत दोन हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, PM kisan Samman Nidhi या योजनेचा आगामी सोळा हप्ता आता याच महिन्यामध्ये म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि या संदर्भातील राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. PM kisan योजनेचा सोळा हप्त्याचा लाभ जानेवारी महिन्याच्या शेवटी वितरित करण्याचे केंद्र शासनाने नियोजन केलेले आहे. त्यामुळे योजनेसाठी लाभासाठी नोंदणी करणे, ई के वाय सी करणे, बँक खाते आधार क्रमांकास जोडणे या बाबींची पूर्तता आवश्यक आहे. यासाठी राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आवाहन करण्यात आलेले आहे की त्यांनी आपली ई के वाय सी पूर्ण करावी, तसेच आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करून घ्यावे. यामुळे आता आगामी सोळा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ही राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. आता PM kisan Samman Nidhi या योजनेचा आगामी सोळा हप्ता याच जानेवारी महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी अवश्य खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.